नमस्कार, रत्नास रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शेवयांची खीर. चला तर मग आपण बनवूया. शेवयाची खीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य: काजू, बदाम, पिस्ता, चारोळे, साखर, शेवया, खसखस, वेलची पावडर आणि जायफळ आणि बेदाणे. आपण आता पहिले दूध गरम करू. दूध थोडं गरम करून आटून घेऊ आपण, म्हणजे त्याला घट्टपणा येईल थोडा. आपण हे साहित्य जरा काप करून घेऊया याचे. दूध आपण एकदम कमी गॅसमध्ये तापूया, जास्त फास्ट नको आहे, स्लो याच्यात. दूध छानपैकी आपलं गरम झालेलं आहे. हे बघा, थोडंसं घट्ट पण झालंय. तर आता मी कमी गॅसमध्ये दुसऱ्या साईडला ठेवते आणि आपण हे साहित्य तुपामधनं परतून घेऊया. मी हे म्हणजे घरी बनवलेलं तूप आहे, तर याच्यात घरी बनवलेल्या तुपामध्ये एकदम छान चव लागते. हे मी तूप घालते, याच्यामध्ये आपण हे वस्तू परतून घेऊ. हे काजू बदाम जे आपण काप केले तर ते मी आता तुपामध्ये परतून घेते. हे बेदाणे टाकते मी. आता ही सेवया थोड्याशा ब्राऊन करून घ्यायचे. थोडंसं तूप घालूया आपण ह्या दुधामध्ये.
ढवळून घेऊ.
छान छान देशी विदेशी पदार्थ जाणून घ्यावे.
आता साखर घालूया आपल्या आवडीप्रमाणे, किती गोड पाहिजे प्रमाण, आपल्याला किती गोड हवंय त्यानुसार. आपण जे साहित्य तळून घेतलं तुपामध्ये ते आपण यात घालू आता दुधामध्ये.
शिकवित नवे काही बनवावे.
ही खसखस घालूया आपण म्हणून थोडीशी.
देशी विदेशी पदार्थ जाणून घ्यावे.
पिस्ता, वेलची पण थोडीशी वेलची, एक 5 मिनिटात आपली खीर तयार होईल. आता
पदार्थ जाणून घ्यावे.
झाली आता आपली खीर तयार. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. अगदी 15 मिनिटात झटपट तयार होते. थोडीशी पिस्ता घालूया आपण. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.